पलूस तालुक्यातील आमणापूर येथील श्रीराम मंदिरात चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती दिवशी सीतामाई वसा उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील श्रीराम मंदिरात चौदा जानेवारी मकर संक्रांती दिवशी सीतामाई वसा उत्सव साजरा होत आहे. यानिमित्त हजारो सुवासिनी उपस्थित हा उत्सव होणार आहे. या मंदिरात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भक्तिभावाने महिला हजेरी लावतात. स्नेहभावाने महिला एकमेकींना भेटतात. त्या येथे पारंपरिक वेशभूषेत येऊन सीतामाईच्या चरणी ओवसा व विडा घेतात. मकर संक्रांतीला सीतामाईच्या चरणी वसा घेतल्यास सौभाग्य अखंड टिकते अशी सुवासिनींची दृढ श्रद्धा आहे. यावेळी हजारो महिलांनी परिसर फुलून जाणार आहे. सीतामाईचे दर्शन घेण्याची उत्तम शिस्त आणि व्यवस्था करण्यात येत असल्याची माहिती श्रीराम मंदिर आमणापूरचे ट्रस्टी श्री कुमार माळी यांनी दिली आहे.
नागपूर येथील श्रीराम मंदिरात सीतामाई वसा उत्सव होणार आहे. या निमित्त मंदिरात हजारो महिला उपस्थित राहणार आहेत. अशा निमित्ताने महिलांना एकत्र येण्याची संधी असते. सीतामाईला वौसा घालून अखंड सौभाग्याची प्रार्थना केली जाते. तरी जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय श्रीराम.